कृपालवादी केशवा सदाशिवा सद. तर नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आज कृष्ण जन्माष्टमी आणि त्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आमच्या छोट्याशा ओढांगी गावात कृष्णाष्टमीचा कार्यक्रम कसं होतं, कृष्णाचा जन्म कसं होतं ना, रात्री 12 वाजता कृष्णाचा जन्म होतं, ते कुठल्या टाईपमध्ये होतं मी संपूर्ण तुम्हाला व्हिडिओमार्फत दाखवणार आहे. आपण आता जाणार आहोत आपल्या बाजूलाच बघा, इथे भरपूर लोक जमलेले पण आहेत आणि तिथे कृष्णाचा जन्म आणि पाळणा, तसेच रात्री सगळ्यांना प्रसाद पण असतो, कशा स्वरूपात असतो मी तुम्हाला ते दाखवणार आहे.
नाही नभा पोटी करती देव सुमन वृष्टी, आनंद पोटी न समाये. वर्षा ऋतू श्रावण मास, बुधाष्टमी कृष्ण पक्ष, अवतरला कमल दलाक्ष, रोहिणी नक्षत्र ते दिवशी सोमवंशी अवतार, म्हणून साधिला चंद्रपुत्रवार, झाला शशीचा उद्धार सुदशाली वंशासी.
श्री ज्ञानदेव तुकाराम
पंढरीनाथ भगवान की जय. गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला,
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 गोपाला गोपाला रे गोपाला रे प्यारे नंदलाला,
गोपाला गोपाला रे गोपाला रे प्यारे नंदलाला,
गोपाला गोपाला रे गोपाला रे प्यारे नंदलाला,
गोपाला गोपाला रे गोपाला रे, प्यारे नंदलाला.
प्यारे नंदलाला तू मोहन मुरलीवाला.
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 गोपाला गोपाला रे, गोपाला रे, प्यारे नंदलाला.
गोपाला गोपाला रे, गोपाला रे, प्यारे नंदलाला.
थांबा, देवाला आंघोळ घालतो. नाही तर काका बाबाच्या पाठीत आया बलनचं ते काय ते? पाच वेळ घाल.
कृष्णा बाळा जो जो रे.
कृष्णा बाळा जो जो रे.
इंद्र
कृष्णा नंदना निद्रा गरिवाळा मनमोहना परमानंद कृष्णा बाळा जो जो रे.
जगदीश
मनमोहना परमानंद कृष्णा बाळा जो जो रे.
करता करता दुकारता वार्ता विघ्नाची पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठी जंती माल मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. चंदनाची ओटी कुंकुम देश्वरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, चरणी गागरिया. जय देव जय देव जय वामान्य रखमाई दिव्य शोभा, पुंडलिका भेटी ब्रह्मा आलेगा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय रखमाई वल्लावा राईच्या वल्लावा पावे जीवलगा. जय देव जय देव. तुलसी माला गळा कंठेवने कंठी, कासे पितांबर कस्तुर ललाटी, देव सुरावर नित्य भेटी, गरडा हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखमाई वल्लभ जल निर्मल वाये जुलजुला. जय देव जय देव जय पांडुरंगा, आरती ओवाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा बोला नेने विशाला, अर्धांगी पार्वती सोमनांच्या माला, विभूतीचे उदन कंठ नीला, ऐसा शंकर शोभे वनमाले गला. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओवाळू कर्पूर गौरा. दुर्गट बारी तुझवे संसारी, अनाथाचे आंबे करुणा विसारी, वारी वारी जन्म मरणाची वारी, हरी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी, सुरवरी सर्व तारक संजीवनी. जय देव जय देव. त्रिभुवन भवनी पाहता तू जायचे नाही, चारी समय बंधू ना बोलवे काही. जय देवी जय देवी महिषासुरवदनी, सुरवरी सर्व ते तारक संजीवनी. जय देव रांगण वंदीन चरण डोळ्याने पाहिन रूप तुझे, देवे आनंदिन आनंद भूषण भावे वालिन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसा देवा पूजात्मना वा सदा करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. आशं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेव हरे श्रीराम गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे गोविंदा गोपाला नारायण हरी ओम गोविंदा गोपाला नारायण हरी ओम गोविंदा गोपाला नारायण हरी ओम हरी ओम. हरीचं कीर्तन करी नामदेव बसलाय पारावरी हो,
बसलाय पारावरी हो,
बसलाय पारावरी हो,
बसलाय पारावरी हो,
बसलाय पारावरी हो.
हरीचं कीर्तन करी नामदेव बसलाय पारावरी हो.
हरीचं कीर्तन करी नामदेव बसलाय पारावरी हो.
गोविंदा आला रे आला, गोकुळात आनंद झाला.
आला रे आला गोकुलात आनंद झाला.
गोविंदासाठी रे साठी
गोविंदासाठी रे साठी यशोदा साखर वाटी,
गोविंदा गोविंदा गोविंदा
गोविंदासाठी रे साठी यशोदा साखर वाटी.
श्री अनंता मधुसूदना
पद्मनाभा नारायण सदाशिवा सदरूपा
चक्रधरा विश्वंभरा
गरुड ध्वजा करुणा करा
सहस्रपादा सहस्रकरा
क्षीरसागरा शेषशयना
कमलनयना कमलापती
बाळकृष्णा
लोटांगणी
मजटाव द्यावाजी चरणी
हेच करीतसे विनवणी
भवबंधनी सोडवावे
सकळ देवाधिदेवा
कृपाळवाजी केशवा
महानंदा महानुभवा
सदाशिवा सदरूपा तुझे कारणी देह माझा पडावा उपेश येऊ नको गुणवंता अनंता रघुनायका मागणे आता.
मंगलमूर्ती
मोरया.
गोविंदा गोविंदा
महाराज की
जय. मित्रांनो, आपला आतील कृष्णाचा जन्म झाला, पालना झाला. आता आपण बाहेर आलेलो आहोत. बाहेर प्रसाद आणि बाहेर जेवढी माणसं आहेत ना ती पण आपण बघून घेऊया आता. म्हणजे इथे मजाच मजा असते.
आजीचा प्रसाद खावायलाच ये.
त्याचा घे पहिला.
तर बघू शकता मित्रांनो, मागे जेवणाची पंगत बसलेली आहे आणि आज तुम्हाला काही नवीन चेहरे पण दिसतील जेवणात, जे गावात राहत नाही, काही जण मुंबई वगैरे साईडला राहतात, पण या कार्यक्रमाला अशी उपस्थित दाखवतात. आज तुम्हाला नवीन चेहरे पण दाखवतो गावातील आमच्या.
माझा वाला.
मित्रांनो बघू शकता, गावाबाहेर राहणारी माणसं पण कार्यक्रमाला आलेले आहेत. हा मोठा माणूस हो, गावाच्या बाहेर राहणार फक्त कार्यक्रमाला. संजय, तोंड दाखव. मित्रांनो, आजची आपली व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि नवीन असणार त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओत.